नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सम्राट पाटील. आत्ता आपण अ, ह्या अमोल थोरात कोर्टीचे, ज्यांनी अ, सम्राट म्हणजे माझीच सम्राट पाटील यांची वाटण केलेली जमीन आहे. आपण अ, तिथे पहिल्या दोन फवारण्या घेतल्या आहेत वृंदावनच्या शुगर केन किटच्या स्प्रे आहेत. पहिली फवारणी घेतली आहे, दुसरी फवारणी घेतलेली आहे. दुसऱ्या फवारणीनंतर पहिली फवारणी तीनला घेतली होती, तीन सप्टेंबरला. त्याच्यानंतर आपण एक वीस दिवसांनी वीस तारखेच्या चोवीस तारखेच्या दरम्यान, वीस ते तेवीस तारखेदरम्यान दुसरी फवारणी घेतली. त्याच्यानंतर अजून तिसरी फवारणी बाकी आहे. शेतात घाण मात्र आहे बऱ्यापैकी, जरा तणनाशक मारायचं आहे. पण आपण उसावरचा रिझल्ट बघू शकतो, आपण फुटवे बघू शकतो. प्रत्येक ठिकाणी दोन फवारण्यामधला रिझल्ट आहे. ही जवळपास आणि सगळ्या खडाक आहे, मुरमावरती जमीन आहे. फुटव्यांची संख्या सग प्रत्येक ठिकाणी आपण बघू शकतो. प्रत्येक ठिकाणी हा आलेला फुटवा आहे, तीन तीन चार चार. आळवणी नाही, फक्त स्प्रे आहे. फक्त स्प्रे आहे. दोन स्प्रे झाले, तिसरा स्प्रे अजून आहे. तरी अतिशय उत्तम रिझल्ट आहेत फुटव्यासाठी. आपण स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि मग मी हे व्हिडिओ बनवत आहे. धन्यवाद.